नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमो शेतकरी योजनेचे चार हजार रुपये या दिवशी खात्यात जमा होणार. या संदर्भात संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्र सरकारने राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक नवीन आर्थिक मदत योजना जाहीर केली आहे. बारा जून दोन हजार चोवीस रोजी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना जाहीर करण्यात आली आहे. या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना प्रतिवर्षी चार हजार रुपयाची अनुदान रक्कम मिळणार आहे. ही रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. तर योजनेची उद्दिष्टे बघा काय आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळेल, शेतीसाठी लागणाऱ्या खर्चात मदत होईल. तर पहा, अनुदान रक्कम कशी मिळणार. या योजनेच्या अंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला दरवर्षी चार हजार रुपये मिळतील. ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. शेतकऱ्यांनी त्यांच्या बँक खात्याची माहिती सरकारला देणे गरजेचे आहे. हे अनुदान दोन हप्त्यात दिले जाईल. पहिला हप्ता जून महिन्यात मिळेल आणि दुसरा हप्ता डिसेंबर महिन्यात मिळेल. तर मंडळी, अर्ज करण्याची प्रक्रिया बघा काय आहे. शेतकऱ्यांनी या योजनेसाठी अर्ज करणे आवश्यक आहे. अर्ज करण्यासाठी शेतकऱ्यांनी त्यांच्या जवळच्या शासकीय कार्यालयात जावं लागेल. शेतकऱ्यांना त्यांचे आधार कार्ड, बँक खाते क्रमांक आणि जमीन धारणाचे प्रमाणपत्र दाखवावे लागेल. अर्ज करण्यासाठी शेतकऱ्यांनी सर्व आवश्यक कागदपत्रे सोबत ठेवावीत. शेतकऱ्यांसाठी विशेष सुविधा बघा काय आहे. सरकारने शेतकऱ्यांसाठी विशेष सुविधा पुरवल्या आहेत. शेतकऱ्यांना ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध आहे. यामुळे शेतकऱ्यांना वेळ आणि पैसा वाचेल. तसेच अर्ज करण्यासाठी शेतकऱ्यांना कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. तर योजनेचे फायदे जाणून घ्या. या योजनेचे अनेक फायदे आहेत. शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळेल. शेतीसाठी लागणाऱ्या साधनांची खरेदी करता येईल. शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञान वापरण्यास मदत होईल. यामुळे शेती उत्पादनात वाढ होईल. शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाचे संरक्षण करता येईल. या योजनेमुळे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.